नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 2 जुलै आणि आज आपण आजसाठी जे स्टॉक ऑफ the day आहेत त्याच्याबद्दल डिस्कस करणार आहोत. तर सर्वप्रथम माझा जो स्टॉक आहे तो आहे Shyam Metalics. ही एक कंपनी आहे, ती मेटल अँड मायनिंग इंडस्ट्रीमध्ये काम करते आणि याचा आपण चार्ट बघू शकता. तर काल एक त्याने ब्रेकआउट दिलेला आहे आणि याचं जे व्हॉल्यूम आहे ब्रेकआउटचं ते देखील एक स्ट्रॉंग व्हॉल्यूम आहे. 3.5 मिलियनच्या आसपासचं व्हॉल्यूम आहे जर तुम्ही इथे बघाल, आणि त्याचं ॲव्हरेज व्हॉल्यूम 3 मिलियन हे मागच्या 2-3 महिन्यात झालेला नाही आहे आणि आपण ऑलमोस्ट 2 महिन्यानंतर आज सेम एवढं व्हॉल्यूम बघतोय, एवढं मोठं व्हॉल्यूम. आणि विथ that याने याचा 20 डेमा, 50 डेमा, 200 डेमा याच्यावर ट्रेड करतोय आणि याने ब्रेकआउट दिलेला आहे. तर याच्यामध्ये मला असं वाटतं याचं जर सर्वप्रथम टार्गेट जे असेल, जर तुम्ही इथे बघू शकत असाल तर इथे एक रेझिस्टन्स आहे. तर रेझिस्टन्सची लेवल मला काय दिसते तर it is almost 740च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे. तर हा जो रेझिस्टन्स आहे तो एकदा टेस्ट होऊ शकतो उद्यासाठी. सो माझं जे पहिलं टार्गेट असेल ते 740 असेल आणि त्याच्यावर जर क्लोजिंग दिली तर तिथे मग फर्दर अपसाईड मूव्ह येऊ शकते. तर आपण बघू काय दिसतंय. पण एकदा अवरली चार्ट पाहूया, inside the trend. So hourly चार्टमध्ये बघू शकाल तर कालच्या पूर्ण दिवसात कंटिन्युअस बाईंग होती, म्हणजे फुल डे बाईंग झालेली आहे आणि त्यामुळे अवरली चार्ट पण पॉझिटिव्ह आहे. अवरलीवरती जो RSI आहे तो 74 आहे. सो 740च्या आसपास एक प्रॉफिट बुकिंग येईल 75च्या RSIवरती असं मला वाटतंय. वीकली चार्ट एकदा पाहूया. वीकली चार्टमध्ये पण तुम्ही एक पाहत असाल तर एक इथे राऊंडिंग बॉटम पॅटर्न बनतोय, म्हणजे इथे एक टॉप बनवला होता आणि एक आता असं एक राऊंडिंग बॉटम दिसतोय. सो याच्यामध्ये काय होईल असं वाटतं, एक 740च्या आसपास प्रॉफिट बुकिंगची लेवल आहे, तिथे प्रॉफिट बुकिंग येऊन थोडं खाली येईल आणि नंतर परत त्याचा अपट्रेंड चालू करेल. कारण ओव्हरऑल जर याचा मंथली चार्ट आपण एकदा पटकन बघूया, ओव्हरऑल बघाल तर हा पॉझिटिव्ह चार्टमध्ये आहे. सो याच्यामध्ये पॉझिटिव्ह व्ह्यू आहे. उद्यासाठी इंट्राडेच्या दृष्टीने 740 एवढं टार्गेट आहे आणि स्टॉप लॉस जो असेल तो तो 700 रुपयाचा स्टॉप लॉस असेल. तर 15 पॉईंटचा स्टॉप लॉस वर्सेस 25 पॉईंटची अपमूव, म्हणजे risk reward ratio almost 1:1.75 झालेला आहे. सेकंड स्टॉक जो आहे CDSL, हा स्टॉक मी मुद्दामून निवडला. याच्यामध्ये 2 महिन्याआधी मी एक लाँग टर्म व्ह्यू, एक fundamental व्ह्यू दिला होता आणि त्याच्यामध्ये लाँग टर्म व्ह्यू याच्याबद्दल माझा भरपूर पॉझिटिव्ह आहे आणि मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हा शेअर आहे तो 20-25% कॅगरने ग्रो करू शकतो.
सो याच्यामध्ये काय घडलं, याच्यामध्ये फ्रायडेला एक ब्रेकआउट आला आणि त्या ब्रेकआउटचं रिझन असं होतं की कंपनीने स्टॉक एक्सचेंजला कळवलं की 2 तारीखला म्हणजे आज याची एक बोर्ड मीटिंग आहे बोनससाठी, म्हणजे कंपनी बोनस इश्यू करणार आहे शेअर त्यासाठी, आणि त्या एक्सपेक्टेशनमध्ये हे शेअर्स वाढलेलं आहे. आणि याचा व्हॉल्यूम बघाल तर 20 मिलियन एवढं मोठं व्हॉल्यूम झालेलं आहे. जर एवढं व्हॉल्यूम तुम्ही पाहाल तर याआधी मागे फक्त एकदाच एवढं मोठं व्हॉल्यूम झालं होतं, 20 मिलियन एवढं. हे 2-4 महिन्याआधी झालं होतं, जेव्हा स्टँडर्ड चार्टर्ड यांच्याकडे या कंपनीचा CDSLचा 7% हिस्सेदारी होती, जी त्यांनी विकली होती ब्लॉक डीलमध्ये, तेव्हा एवढं मोठं कॅन्डल, एवढं मोठं व्हॉल्यूम झालं होतं. आणि काल जे व्हॉल्यूम झालेलं आहे फ्रायडेला आणि मंडेला, हे ऑलमोस्ट दोन्ही दिवसाचं 30 मिलियनच्या वरती व्हॉल्यूम आहे आणि 2 दिवसाची डिलिव्हरी देखील 1000 करोडच्या वर आहे. सो कोणीतरी या कंपनीमध्ये मोठा स्टेक घेतोय, त्यामुळे माझा याच्यामध्ये पॉझिटिव्ह व्ह्यू आहे. आणि याने जर तुम्ही इथे पाहाल तर इथे एक रेंज बाउंड बनवलं होतं मार्केट, एक रेंज ब्रेकआउट आहे. ही एक मागची 2 महिन्याची एक रेंज होती, 2-3 महिन्याची एप्रिलपासूनची, त्या रेंजचा ब्रेकआउट त्याने दिलेला आहे. सो इथे माझं जे एक्सपेक्टेशन आहे ते आजची काय न्यूज येते त्याच्यावरती डिपेंड आहे. आज जर त्यांनी बोनस चांगला इश्यू केला सो त्या केसमध्ये इथे एक अपसाईड येऊ शकते आणि अपसाईड ही थोडी मोठी असेल. सो इथे माझं बाय ऑन डिप्सची स्ट्रॅटेजी अवलंबली पाहिजे असं मला वाटतं CDSLमध्ये. फंडामेंटली कंपनी भरपूर स्ट्रॉंग आहे, सो फंडामेंटली काही इश्यू नाही आहेत. याचा अवरली चार्ट पाहाल तर इथे एकाच एक थोडासा धोका आहे, तो म्हणजे याचा RSI जो आहे तो 86च्या आसपास आहे, तर एक छोटी डीप येऊ शकते. माझ्या मते त्याचा जो आधीचा हाय होता 2240 हा जो त्याचा आधीचा हाय होता, तिथे एक टेस्टिंग येऊ शकते 150-200 पॉईंटची. अदरवाईज हा स्टॉक भरपूर चांगला आहे, कंटिन्युअस व्हॉल्यूम आहे आणि इथे definitely I am very very bullish on this stock. So म्हणून हा कव्हर करतो. याच्यामध्ये मुद्दामून टार्गेट देत नाही आहे, कारण हा स्टॉक लॉंग टर्मचा स्टॉक आहे आणि याने ब्रेकआउट दिलेला आहे. सो that's why माझं असं सजेशन असेल की याच्यामध्ये ते आणि बेसिकली ऑल टाईम हायला स्टॉक आहे, त्यामुळे तशा काही लेवल्स नाही आहेत. बट फिबोनाकी रिट्रेचमेंटने बघितलात तर याच्यामध्ये एक टार्गेट जे येत आहे ते 3250, 3350 या रेंजचं एक टार्गेट येते फिबोनाकी सिरीजने. अदरवाईज हा स्टॉक याचा वीकली जरी चार्ट पाहिलात तर वीकली लेवलला पण इथे ब्रेकआउट आहे. एक वीकची पण एक रेंज होती, त्या रेंजच्या वर त्याने ब्रेकआउट दिलेला आहे. So I am very very bullish on this stock. Let see कसा प्ले करतो. थर्ड जो स्टॉक आहे तो आहे Sonata Software. या कंपनीने काय केलं आहे तर एक 50 डेमाच्या वर क्लोजिंग दिलेली आहे. याच्यामध्ये व्हॉल्यूम पण जे बघाल इथे व्हॉल्यूम मला जे दिसतं ते व्हॉल्यूम पण बऱ्यापैकी चांगलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट 1 बिलियनच्या वर व्हॉल्यूम आहे. आणि इथे पाहाल तर इथे त्याने एक ब्रेकआउट दिला होता मागच्या आठवड्यामध्ये, परंतु वरून एक प्रॉफिट बुकिंग आली आणि ती सस्टेन होऊन आता परत एक त्याच्यामध्ये रेंज तोडलेली आहे. तर या केसमध्ये माझं जे टार्गेट असेल तर सर्वप्रथम टार्गेट आहे ते आधीचं त्याचा हाय जो 635 636 आहे, इथे माझं एक टार्गेट आहे. आणि ते जर क्रॉस झालं तर एक 660 662 ही लेवल आहे याच्या टार्गेटची. सो हा सेकंड टार्गेट स्टॉक आहे. याच्यामध्ये जो स्टॉप लॉस असेल तो आजचा जो डे लो आहे 590 तो माझा याच्यामध्ये स्टॉप लॉस असेल. सो इथे पण एक रिस्क रिवॉर्ड चांगला बनतो आहे. सो आणि IT company, ITमध्ये थोडी मला चांगली लेवल दिसते. इथे RSI पण 63 आहे. सो डेफिनेटली एक चांगला स्टॉक आहे, फंडामेंटली पण एक बऱ्यापैकी चांगली कंपनी आहे. सो असे 3 stocks आहेत. तुम्हाला याचा स्टडी कसा वाटला मला सांगा आणि काही सजेशन्स असेल तर कळवा. ही एक रेकमेंडेशन्स नसले तरी हे तुम्हाला आयडिया आहे की एखाद्या स्टॉकचा ॲनालिसिस कसा करायचा. उदाहरणार्थ याच्यामध्ये मी ज्या लेवल फॉर्म केलेलं आहे तर त्या मला इथे लेवल दिसत आहेत 200 डेमा, 50 डेमा, 20 डेमा, ते फार क्रिटिकल लेवल आहेत. सांगायचा पॉईंट तोच आहे की तुम्ही याच्यातून एज्युकेशन घ्या, समजून घ्या कसं करायचं असतो ॲनालिसिस आणि त्याप्रमाणे तुमची trading जर्नी चालू ठेवा. आजसाठी एवढंच, धन्यवाद.